आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न की ज्या प्रश्नावर उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी रोज बोंबा मारतायत, अजिबात अभ्यास न करता, अदानी. अदानी त्यांच्या स्वप्नात दिसतो उद्धव ठाकरेंना. आदित्य ठाकरे कदाचित उठल्यानंतर बाबा बाबा म्हणून अदानीलाच बाबा बोलायचे, इतकं त्यांच्या स्वप्नात येतोय अदानी, अशी परिस्थिती आलेली आहे. आता अदानीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर धारावीचं टेंडर हे 2018ला, 28 नोव्हेंबर 2018ला काढलं होतं. हे कॅन्सल कोणी केलं धारावीचं टेंडर? तर ते उद्धव ठाकरेंनी 5 नोव्हेंबर 2020ला रद्द केलं. पहिलं टेंडर होतं ते सी लिंक कंपनीला मिळणार होतं. ते सी लिंक कंपनीला मिळू नये म्हणून ते टेंडर उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना 5 नोव्हेंबर 2020ला रद्द केलं. आता सी लिंक कंपनीनी, हे आम्ही नाही सांगत आहे, सी लिंक कंपनीनी ज्यांचं टेंडर कॅन्सल केलं त्यांनी कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट दिलंय आणि त्या ॲफिडेव्हिटमध्ये त्यांनी सांगितलंय की सरकार म्हणजे उद्धव ठाकरेचं सरकार, उद्धव ठाकरेंनी अदानीला फेवर करण्यासाठी, अदानीला मदत करण्यासाठी हे टेंडर आमचं रद्द केलं आणि अदानीला हे टेंडर मिळण्यासाठी हे टेंडर नवीन टेंडर घेऊन आलेले आहेत. हे त्या सीलिंग कंपनीनी कोर्टाला ॲफिडेव्हिट करून सांगितलंय की याच्या पाठीमागे सरकारचा काहीतरी हेतू दिसतोय, सरकारचा याच्या पाठीमागे षडयंत्र दिसतंय, करप्शन दिसतंय. हे भ्रष्टाचाराचे आरोप कंपनीने कोर्टात केलेले आहेत. कोणाच्या विरुद्ध केले? उद्धव ठाकरेंच्या विरोधात. उद्धव ठाकरेंनी अदानीसाठी हे टेंडर बनवलं. मग आता तेच उद्धव ठाकरे अदानीच्या विरोधात कसं काय बोलू शकतात? आम्ही टेंडर बनवलेलं नाही, महायुतीने काहीच केलेलं नाही. या टेंडरच्या अटी शर्ती या उद्धव ठाकरेंनी बनवलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये आपण थोडं पुढे जाऊ की उबाठाचे युवराज, दोन दोन युवराज आहेत महाविकास आघाडीकडे, एक काँग्रेसचे युवराज आणि उबाठाचे युवराज. आता उबाठाचे युवराज म्हणतात की 5,000 कोटी मुंबई महानगरपालिकेला मिळाले पाहिजेत या प्रोजेक्टच्या संदर्भात. आता याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर यांचा अभ्यास काही नाही, फक्त आरोप करतायत. 4,000 कोटी अदानीने ऑलरेडी प्रीमियम म्हणून सरकारकडे भरलेले आहेत.
हा संपूर्ण जो लँड आहे याच्यातला 17% ग्रीन बेल्ट आहे, 18% रस्ते आहेत, म्हणजे जवळजवळ 45 ते 50% भाग हा रिझर्वेशनचा आहे, 50%च उरतोय. आणि त्यांनी ऑलरेडी 4,000 कोटी अदानींनी तिकडे भरलेले आहेत आणि ते उद्धव ठाकरेच्या नियमाप्रमाणे भरलेले आहेत. आणि तरी हे युवराज अजिबात अभ्यास न करता उचलली जीभ लावली टाळ्याला आणि बडबड करतायत की 5,000 रुपयाचं नुकसान झालं. आता दुसरा प्रश्न की यांनी ज्यावेळी कॅल्क्युलेशन केलं होतं उद्धव ठाकरेंनी, त्यावेळी धारावीकरांच्या तळमजल्यावर म्हणजे ग्राउंड फ्लोअरवरच्या ज्या झोपड्यामध्ये लोक राहतात त्यांचं कॅल्क्युलेशन केलेलं ते जवळजवळ 60 ते 70 हजार होतं. पण पहिल्या मजल्यावर किंवा दुसऱ्या मजल्यावर जे लोक राहतात त्यांच्याबद्दल यांनी विचार केला नव्हता, जे अपात्र आहेत त्यांच्याबद्दल विचार केला नव्हता. महायुतीचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजितदादा यांनी निर्णय घेतला की पहिल्या मजल्यावरच्या आणि दुसऱ्या मजल्यावरच्या लोकांना पण घरं मिळाली पाहिजेत, जे अपात्र आहेत त्यांनाही घरं मिळाली पाहिजेत. आणि हे सगळे मिळून होतात 2 ते 3 लाख लोक. मग एवढ्या लोकांना जर तुम्हाला घरं द्यायची तर जे अपात्र आहेत त्यांना दुसरीकडे घरं द्यायचं ठरलं आणि म्हणून त्या दुसऱ्या जमिनीकडे जाण्याचं ठरलं. जे डम्पिंग ग्राउंड आहे ते डम्पिंग ग्राउंड सायंटिफिकली बंद करून तिकडे घरं बांधली जाणार आहेत. त्याच्यामुळे हे जे आरोप केले जात आहेत हे अर्धवट आरोप आहेत, खोटे आरोप आहेत. आणि ह्या सगळ्या चुका या यांनी केल्या होत्या. आता यांनी स्वतः त्याच्यामध्ये असं बोलले होते की त्या अटीमध्ये असं लिहिलं होतं की टीडीआरचा जो प्रकार आहे त्या टीडीआर मध्ये यांनी असं लिहिलं होतं की सगळा टीडीआर हा जो डेव्हलपर आहे त्याला मिळणार. हे उद्धव ठाकरेचं आहे नियम. पण ज्यावेळी महायुतीचं सरकार आलं तेव्हा त्या टीडीआरला आम्ही कॅप लावली. नाहीतर जर सगळा टीडीआर जर त्या डेव्हलपरला मिळणार तर सगळी मुंबई त्याच्या घशात घालण्याचा डाव उद्धव ठाकरेचा होता. आम्ही त्याच्यावर कॅप लावली की सगळा टीडीआर नाही मिळू शकत, <coughs> 50% पर्यंत जाऊ शकता तुम्ही. म्हणजे स्वतः ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
मग तुम्हाला प्रश्न पडेल की अदानीच्या विरोधात मग एवढे का बोलतायत ते? त्याचं कारण असं की ह्या सगळ्या नियम आणि अटी अदानीसाठी सगळ्या बनवल्या, हे सगळं बनवलं, हे सगळं तयार केलं, स्वयंपाक तयार केला, पण दुर्दैवाने यांचं सरकार गेलं आणि ते सरकार गेल्यामुळे आता काही कंटेनर मातोश्रीमध्ये येणार नाही, आता कंटेनर मिळणार नाही. म्हणून दुर्दैवाने आमच्यावर खोटे आरोप करून अदानीच्या बाबतीत महायुतीबद्दल आरोप करायचे. म्हणून हा दूध का दूध, प्रत्येक गोष्ट दूध का दूध पाणी का पाणी मी करून सांगितलेली आहे.